क्या कर रहे हैं हमको दुकान दुकान बंद करके?
कहाँ पे दुकान कहाँ पे आपका?
हमारे दुकान बाकी साथ में है, दुकान बैठने की दुकान है। सुबह से बंद करके हम लोग आए नहाने इधर पूजा करने। तो इधर गरीबों का क्या हाल हो गया, दुकान के पास इतना पानी भर गया, इस पानी
रिटर्न आहे. और कैसे कहाँ से हुआ? वसई में। तो वहां से ट्रेन रिटर्न आई कि आप रिटर्न आए?
अभी तो कुछ नहीं आया, तो बहुत जल्दी आ जाएगा।
आ जाएगा आपको. हॉस्पिटलला वगैरे जावं लागतंय, कुठेतरी एखाद्या ट्रॅक्टरची व्यवस्था वगैरे काहीच दिसत नाही.
ट्रॅक्टर एक मगाशी दिसला, बाकी काय ट्रॅक्टर नाही, ते पण त्यांच्या सोयीस्कर प्रमाणे त्यांच्या ओळखीच्या माणसांसाठी.
अच्छा, हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणजे अत्यावश्यक सेवा. आता कुठे कुठे हॉस्पिटलला जायचं तुम्हाला?
जाऊन आलो आता ओम हॉस्पिटल.
जाऊन आलं.
आम्ही घरी चाललोय वेस्टला.
अच्छा, घरी चाललंय. आपकी रोजमर्रा की जिंदगी?
हाँ, रोज है तो खाओ, नहीं है तो कुछ मत खाओ.
कोई नहीं दिख रहा?
कोई नहीं.
भाजपा के लोग, बहुजन के लोग,
कोई नहीं, फिलहाल कोई नहीं, आम आदमी है जो भी है.
नाका पे रहते हैं. क्या बदलाव का कुछ नजरिया दिखाई दे रहा है?
नहीं सर, कुछ नहीं. उल्टा तो कभी कभी बस चार चार दिन आते हैं, चार दिन बंद हो जाता है बस. हम लोग को जाने में ट्रेवलिंग, चार दिन से हम लोग पैदल जाते हैं.
या वेळेला मी उपस्थित आहे नालासोपारा पूर्वेच्या स्थानकाजवळ. अक्षरशः या ठिकाणी गुडघ्यापर्यंत पाणी अ, पोचलेलं आहे. नालासोपारा पोलीस ठाण्यातील आपण दृश्य देखील आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. प्रशासनाने सतर्कतेचा इशारा देत गरज नसेल तर घराच्या बाहेर पडू नका, तरी देखील काही नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये घराच्या बाहेर पडताना आपल्याला दिसतेत. अ, दादा, कुठे चाललात?
वेस्टला.
वेस्टला चाललात, पण आता प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय, गरज नसेल तर घराच्या बाहेर पडू नका असं सांगितलं, तरी देखील घराच्या बाहेर पडताय.
हॉस्पिटलमध्ये जायचं होतं.
अच्छा, हॉस्पिटलमध्ये जायचं म्हणजे अत्यावश्यक सेवा. आता कुठे कुठे हॉस्पिटलला जायचं तुम्हाला?
जाऊन आलो आता ओम हॉस्पिटल.
जाऊन आलं.
आम्ही घरी चाललोय वेस्टला.
अच्छा, घरी चाललाय. हा एक खूप महत्वाचा मुद्दा त्यांनी सांगितलेला आहे की काही अत्यावश्यक सेवेसाठी म्हणजे ते रुग्णालयात चाललेले आहेत, परंतु प्रशासनाची कोणतीही मदत अशा कामासाठी आपल्याला नालासोपाराला पोहोचवताना प्रशासन दिसलेलं नाहीये. क्या बोलो बोलो.
सेंटर पार्क रिसोर्ट ही है क्या?
हाँ?
सेंटर पार्क रिसोर्ट.
अभी आज तो रिसोर्ट ही हुआ है. अजून काही नागरिक आहेत. दादा, कुठे चाललात?
नाही, असंच फिरायला आलो.
फिरायला आलात. संतोष बोलला चालला.
हा, एवढ्या पाणीमध्ये कसं जाणार आता? पण रिक्षा पण नाही ते.
रिक्षा बंद आहे. तुम्ही काय करता? रिक्षा चालव?
मी पण ऑटो चालवतोय मुंबईमध्ये.
अच्छा, ऑटो चालवतो. मग आता ही जी काय परिस्थिती आहे?
आता इथे परिस्थिती आहे ना, मी काय बोलू, त्यांच्या ही रोड बरोबर नाही म्हणून नाला
नेहमीचीच असते, पण प्रशासनाची काय मदत?
मदत काय असणार आहे? जी पब्लिक एकमेकाला सपोर्ट करते तीच मदत आहे, दुसरी काय मदत? कोण मदत तुम्हाला तुम्हाला कोण दिसतंय इथे मदत करायला?
जे पब्लिक एकमेकांना सपोर्ट करतात तेच मदत.
आता काही लोकांना हॉस्पिटलला वगैरे जावं लागतंय, कुठेतरी एखाद्या ट्रॅक्टरची व्यवस्था वगैरे काहीच दिसत नाही.
ट्रॅक्टर एक मगाशी दिसला, बाकी त्यांना ट्रॅक्टर नाही, ते पण त्यांच्या सोयीस्कर प्रमाणे त्यांच्या ओळखीच्या माणसांसाठी.
मग इथे पंप वगैरे लावलेले दिसत नाही.
नाही, ते तर अजिबात नाही, अजिबात नाही. ते कोणत्याच वर्षी नाही आम्हाला बघायला भेटलं की असं त्यानंतर काहीतरी केलं. आता आपली लाईट पण गेली.
लाईट पण गेली.
आता जोपर्यंत हे पाणी जाणार नाही तोपर्यंत लाईट पण चालू नाही.
तुम्ही राहायला कुठे?
इथे तुळींजलाच.
सुनीलराज राहायला, म्हणजे सगळीकडे हीच परिस्थिती आहे आता.
सगळीकडे सगळीकडे टोटल आमच्या बिल्डिंग खाली कमरेपर्यंत पाणी भरलंय.
अ, खूप महत्वाचा खुलासा दादांनी केलेला आहे. जर गरज नसेल तर घराच्या बाहेर पडू नका, कारण प्रशासनाची कोणतीही मदत या ठिकाणी पोहोचताना आपल्याला दिसलेली नाहीये. साधे शासन पंप देखील या ठिकाणी लावलेले आहेत. दादा काय जा रहे हो?
नहीं, सेंट्रल पार्क जा रहे हैं जी।
सेंटर पार्क जा रहे हो? रहने के लिए कहाँ पे हो?
रहने का मधुबन में,
सेंटर पार्क काय के लिए जा रहे हैं?
वहाँ ससुराल है, वहीं रुके हुए हैं दो दिन से।
ससुराल. तो अभी जो बारिश की जो परिस्थिति है, सरकार ने ऐसा, प्रशासन ने ऐसा कहा है कि घर से बाहर मत निकलो, जरूरत नहीं रहेगी.
जी। हाँ हाँ, मैं दुकान गया था सामान ऊपर रखने, क्योंकि सामान भीग गया था, पानी भर रहा था, इसके लिए.
अभी यहाँ तक बदलाव हुआ है, पैंतीस साल के बाद बदलाव हुआ है, तो बदलाव का कुछ नजरिया दिख रहा है? अच्छा.
भाई बदलाव पिछले साल दिखा था, इस साल तो वापस वही हो गया जो.
वही हो गया ना, तो प्रशासन की कोई मदद दिख नहीं रही.
प्रशासन क्या करेगा भाई, बारिश
बारिश है, सही बात है. त्यांचं असं म्हणणं आहे की एवढ्या मोठ्या पावसामध्ये प्रशासन काय करणार आहे, परंतु प्रशासनाने
मुंबई नहीं बदल पाया. इंडिया की सबसे बड़ी म्युनिसिपल कॉर्पोरेशन है वहाँ पे, जब वहाँ का कुछ नहीं हो पा रहा तो हम तो नालासोपारा में रह रहे हैं.
मुंबईत काय झालं नाही तर नालासोपाराला काय होणार असं काही नागरिकांचं म्हणणं आहे. मोठ्या प्रमाणात आपल्याला नागरिक जे आहेत ते या पावसाच्या पाण्यातून जाताना दिसत आहेत. Top ten Maharashtra news चॅनलच्या वतीने आपल्याला पुन्हा एकदा आव्हान आहे की गरज नसेल तर घराच्या बाहेर कृपया पडू नका, कारण बाहेर पडल्याच्या नंतर तुलिंज असेल, आचोले असेल, सेंटर पार्क असेल, साईनाथ असेल, या सर्वच ठिकाणी आपल्याला अ, गुडघ्याभर पाणी साचलेलं दिसतोय. तुम्ही जर तुमची दुचाकी वाहनं घेऊन येत असाल तर ती बंद पडण्याची शक्यता आहे आणि जर बंद पडली तर तुम्हाला फुकट दुरुस्ती करण्यासाठी पैसे मोजावे लागणार आहेत. जर गरज नसेल तर घराच्या बाहेर पडू नका. कुठून आला रे दादा? प्रगतीनगर. जाणार प्रगतीनगर. मजा घेतो पावसाची, मजा घेतात पावसाची.
हाँ.
दादा कुठून आलात तुम्ही? पळत आहेत ते. इथे एक ताई आहे, तिच्याशी पण बोलण्याचा प्रयत्न करू. ताई कुठून आलात? कहाँ से आए भैया आप?
अनुवाद तालाब पैदल से आ रहा हूँ।
काम पे जा रहे हो क्या?
काम पर नहीं है, धंधा लगाता हूँ,
अच्छा, यहाँ पे धंधा लगाते हैं. क्या चीज का धंधा लगाते हैं?
कपड़े का धंधा है।
आज तो बंद ही रही,
आज बंदी है, दो दिन से बंदी है, भुखमरी चालू हो गया है, जेब में एक रुपया नहीं है।
तो प्रशासन की कुछ मदद?
प्रशासन क्या मदद है, बस ऐसे पानी घूम रहा हूँ।
बाल बच्चे तकलीफ में चल रहे हैं, पैर खराब हो रहा है। प्रशासन का क्या कुछ मदद ही नहीं चल रहा है यहाँ पर, खाली घूमते रहो बस, समय पास करो।
दो दिन से यही अवस्था है,
हाँ, दो दिन तीन दिन से ऐसे ही है।
तो मतलब आपकी रोजमर्रा की जिंदगी.
हाँ, रोज है तो खाओ, नहीं है तो कुछ मत खाओ, ऐसा है सबका जिंदगी हो गया नाला सोपारा।
त्यांचं असं म्हणणं आहे की जे रोजंदारीवरती चालणारे काही या ठिकाणचे मजूर असतील किंवा कर्मचारी असतील, त्यांचा मात्र या पावसामुळे अ, प्रचंड अ, हाल झालेला आपल्याला दिसून येतोय. सध्याची जी काही आपण अ, बातमी दाखवतोय ती नालासोपारा पूर्वेतील स्थानकासमोरची आहे. दरवर्षी या ठिकाणी हीच परिस्थिती असते. असं असताना पस्तीस वर्षानंतर परिवर्तन झालेलं आहे, परंतु परिवर्तन झाल्याच्या नंतर देखील जर अशी अवस्था असेल तर मग सामान्य नागरिकांनी करायचं काय? दादा, नाम बताइए आपका.
आसिम भाई, आसिम।
आसिम भाई, कहाँ के रहने वाले?
फिलहाल तो नालासोपारा वेस्ट में रहता हूँ।
यहाँ पे काय के लिए आए?
यहाँ अपना शॉप है।
शॉप है?
हाँ, दुबे स्टेट में।
कहाँ पे शॉप है आपका? दुबे स्टेट में. दुबे स्टेट भी भरा हुआ है, बहुत भर गया.
बहुत भर गया, घुटने के ऊपर पानी आ गया है।
तो आपका नुकसान, काफी नुकसान हुआ रहेगा.
फिलहाल काफी हद तक नुकसान हो गया माल का, थोड़ा फिर भी बचा लिए, हम लोग रात में आए थे, थोड़ा माल ऊपर ले लिए।
तो अभी प्रशासन की कुछ मदद दिखाई दे रही है क्या?
फिलहाल अभी प्रशासन कोई दिख नहीं रहा है यहाँ, नहीं दिख रहा कोई भी, कोई नहीं दिख रहा, नहीं नहीं फिलहाल कोई नहीं दिख रहा।
दिख नहीं रहा, कोई नहीं दिख रहा. भाजप के लोग, बहुजन के लोग, कोई नहीं दिख रहा,
आम आदमी है जो भी है, बाकी प्रशासन कोई नहीं दिख रहा।
प्रशासन कोई नहीं. म्हणजे इतका पाऊस पडतोय, पावसामध्ये खूप लोकांचा अ, नुकसान झालेलं आहे. काय नाव आहे दादा तुझं?
विवेक गुप्ता.
गुप्ता, कहाँ के रहने वाले?
ये हम गोरख इधर ही नाला से संतोष भवन.
अभी ये बारिश का मजा लेने के लिए आए हो.
हाँ, बस इसके लिए घूम रहे हैं हम दोस्तों के साथ में. थोड़ा बारिश पानी भरा है पूरा, वही देखने के लिए.
तो जिस जिस हिसाब से पानी भरा है, क्या नाले सफाई हुआ ऐसा लगता है?
नहीं, बिल्कुल नहीं हुआ.
बिल्कुल नहीं.
फक्त आदर्श.
आपका नाम बताइए भैया. आदर्श, कहाँ के रहने वाले हो?
यही नाला सोपारा।
नाला सोपारा. नाला सोपारा में हर साल यही प- परिस्थिति दिखाई देती तो अभी पैंतीस साल के बाद जो बदलाव हुआ उसका कुछ नजरिया देखने में कुछ नहीं हुआ.
हर साल होता है, हर साल, हर साल। कुछ नहीं भाई, कुछ नहीं। नहीं,
वादे और बातें इलेक्शन.
सब वादे, हाँ वही है, सब वादे ही है, खाली झूठे वादे। पानी तो आप खुद देख रहे हैं, आपके सामने पानी भरा हुआ है पूरा।
अभी आने वाले समय में Vasai Virar महानगर पालिका का चुनाव है,
देखते हैं क्या है।
बदलाव होगा कि
नहीं, होना जरूरी है, बदलाव तो चाहिए चाहिए, क्योंकि पैंतीस साल से आप भी बता रहे हो कि हम लोग जैसा देख रहे हैं तो कुछ ना कुछ तो बदल, जब तक कुछ चेंजेस नहीं होगा तब तक हमको चेंजेस देखने को नहीं मिलेगा.
बदलाव तो चाहिए. हाँ,
वो एक ही रहेगा तो एक ही चलते रहेगा.
बरोबर. कितना साल हुआ आपको Vasai Virar?
हमको हो गया बारह पंद्रह साल हो गए.
बारह पंद्रह साल में क्या क्या आपने झेला है?
अरे बहुत कुछ है. पहले तो यहाँ पे गाड़ी भी नहीं चलती, अब तो थोड़ी बहुत रिक्शा आ रही जा रही है, गाड़ी चली जा रही है, आपके पीछे अभी गई. पहले तो बिल्कुल भी नहीं, पूरा ठप पड़ जाता था, पूरा बंद हो जाता था.
आपका नाम बताओ भाई.
मनोज यादव,
यादव जी, आप कहाँ के रहने वाले?
नालासोपारा, ना संतोष भवन,
नालासोपारा कहाँ? संतोष भवन, मतलब अ, छोटा यूपी कहा जाता है यूपी नाका पे रहते.
यूपी नाका, यूपी नाका।
क्या बदलाव का कुछ नजरिया दिखाई दे रहा है?
नहीं सर, कुछ नहीं। उल्टा तो कभी कभी बस चार चार दिन आते हैं, चार दिन बंद हो जाता है बस। हम लोग को जाने में ट्रैवलिंग, चार दिन से हम लोग पैदल जाते हैं वहाँ पे संतोष भवन, यहाँ से ट्रैवलिंग करते हैं।
अभी इतना जो पानी भरा हुआ है, प्रशासन की कोई भी मदद दिखाई नहीं दी?
नहीं नहीं, कोई भी नहीं। अभी कहाँ पे नाला खुला है, कहाँ पे क्या है, कुछ नहीं है, ऐसा कुछ इशू नहीं है किधर भी। अभी किधर कोई भी नाला है, किधर कोई किधर चला जाए, ना बैरिकेड कुछ भी नहीं है किधर भी लगा
मतलब कुछ हो जाए तो उसकी जिम्मेदारी कौन ले?
जिम्मेदारी सरकार नहीं लेगी, अपनी स्वेच्छा स्वयं करो, ऐसा सरकार हो गया।
नालासोपारा पूर्वेतील तुलिंज पोलीस ठाण्यामध्ये पाणी भरलेलं आहे. अक्षरशः या भर पावसामध्ये पोलीस ठाण्यामध्ये पाणी शिरलेलं आहे. या ठिकाणी आपण जर पाहिलं तर काही चाकरमणी पुन्हा एकदा कामावरून परत येताना दिसतायत. जर गरज नसेल तर कृपया करून घराच्या बाहेर निघू नका, कारण सरकारने आता, प्रशासनाने आता रेड अलर्ट घोषित केलेला आहे. त्यामुळे जर गरज नसेल तर घराच्या बाहेर निघू नका. तरी देखील नागरिक मोठ्या प्रमाणातून आपल्याला घरातून बाहेर पडताना दिसतंय. आपण थेट व्हिडिओ दाखवतोय नालासोपारा पूर्वेतील तुलिंज पोलीस ठाण्यातील. तुलिंज पोलीस ठाण्यामध्ये अक्षरशः पाणी शिरलेलं आहे. पोलीस निरीक्षक त्यांच्या कॅबिनमध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. ठाणे अंमलदार कक्षामध्ये देखील पाणी शिरलेलं आहे. तरी देखील काही लोक जे आहेत हे प्रवास करतायत. मोठ्या प्रमाणामध्ये लोक बाहेर पडलेले आजही आपल्याला दिसतायत. ही थेट जी व्हिडिओज आपण दाखवतोय ती नालासोपारा पूर्वेच्या स्थानकाजवळची. अक्षरशः गुडघ्यापर्यंत या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. या आधी आपण नालासोपारा पूर्वेतील सेंटर पार्क इथले व्हिडिओ दाखवले होते की त्या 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 विभागात देखील कशा प्रकारे पावसाचं पाणी साचला होता. पुन्हा एकदा मी तुम्हाला सांगतो की जर गरज नसेल तर घराच्या बाहेर पडू नका, सतर्क राहा आणि सुरक्षित राहा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.